राम राम भावांनो, तर आज आपल्या सरकार ग्रुपच्या राजाचं विसर्जन आहे. तर चला आपण आता विसर्जनाची तयारी सुरू करू, सगळ्यांना बोलून घेऊ एकदा.
झाली नजर काळूबाई घेवा पदर. झाली नजर काळूबाई घेवा पदर.
सरकार ग्रुपचे सगळेजण इथे जमलेले आहे. आपण आता आपल्या बाप्पाची आरती करून घेऊ.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची. देव जय मंगलमूर्ती. देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे.
काय करायचंय?
हा परमिशन घेऊन यायला गेलो विचार. साई भाऊ, साई भाऊ, तुम्ही परमिशन आणली नाही का? कोणाची आणली नाही?
चला, येऊ द्या. गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा.
तुम्ही चला म्हणे, कुठे घेऊन चालले?
अरे, इथं डोकं लावला त्याच्या. बस ना. आता बाप्पाला जाऊ दे ना घरी. परत येतील पुढच्या वर्षी. पुढच्या वर्षी येणार परत आता. परत पुढच्या वर्षी लवकर या. अरे गणपती बाप्पा
मोरया, लवकर या. येतोय का व्हिडिओ? तर आपण निघालो आता विसर्जनासाठी.
संपलं, संपलं, बसा.
गणपती बाप्पा, पुढल्या वर्षी मंगल मूर्ती गणपती बाप्पा. तर भावांनो, आपण पोहोचलेलो होतो विसर्जनाच्या ठिकाणी बाप्पाच्या. आता आपण आरती करून घेऊ, नंतर विसर्जन करू.
गणपती बाप्पा. सुख करता दुःख हरता
वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ शिवाजमूर्ती, दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित गौरी तुंगा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरी. देव जय मंगलमूर्ती, ओ शिवाजमूर्ती, दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गुरुवर वंदना.
टाकून घ्या.
चला आता आपण बाप्पाचं विसर्जन करू.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. याच्यात ठेवा रे, एक साईडला ठेवा. थांबा, याच्यात ठेव.
याच्यावर ठेवा, थांब.
थांबा, हात राहू द्या. पुढं खप्पर आहे बरोबर आहे. थांबा, पुढं सरका.
सर, छापा इकडे.
या पुढं. ए, थांब ए.
ए, थांब थांब. ए, 2 मिनिटं राहुल्या. गणपती खाली पडा.
खालून उचला रे, खालून. हात पा. गणपती बाप्पा मोरया.